Rohit Pawar यांनी विद्यमान राज्य सरकारच्या 11 घोटाळे जे आहेत त्यांच्या फाईल्स जे आहेत या संदर्भात आज एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली. यामधल्या ज्या फाईल्स आहेत त्यापैकी दोन महत्त्वाच्या फाईल्स ज्या आहेत त्या Rohit Pawar यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्या. एकंदरीतच Rohit Pawar यावेळेस असं म्हणाले की मला एका निनावी व्यक्तीने जे आहेत ते 11 फाईल्स पाठवल्या आहेत. कदाचित ती व्यक्ती जी आहे ती सरकारमधली सुद्धा असू शकते, परंतु एकंदरीतच या त्यातल्या ज्या मी 2 फाईल आणलेल्या आहेत, बाकी 9 फाईल्स ज्या आहेत त्यावरती मी अभ्यास करतोय आणि येत्या काळात 8-8 दिवसांनी जे आहे ते प्रत्येक फाईल्स आणि प्रत्येक घोटाळा जो आहे या दलाली सरकारचा असा शब्द वापरत त्यांनी राज्य सरकारवर मोठा निशाणा साधलेला आहे. एकंदरीतच पहिला घोटाळा जो आहे तो आश्रमशाळेतील दूध घोटाळा आहे. या संदर्भात सुद्धा जे आहे ते Rohit Pawar यांनी राज्य सरकारवरती टीका केलेली आहे. एकंदरीतच हे घोटाळे बाहेर काढल्यानंतर संबंधित जे मंत्री आहेत किंवा जे खात्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांची झोप उडेल. यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर हसन मुश्रीफ आणि दिलीप वळसे पाटील यांच्या संदर्भातले जे आहेत या खात्यांसंदर्भात या घोटाळ्याच्या फाईल्स आहेत. यामध्ये आंबेगावमधील पराग डेअरी ही खाजगी संस्था, त्याचप्रमाणे वारणा सहकारी संस्था यांचं सुद्धा जे आहे ते रोहित पवारांनी नाव घेतलं. त्याचप्रमाणे ब्रिक्स इंडिया, BVG India, त्याचप्रमाणे क्रिस्टल गार्मेंट आणि कैलास फूड अँड किराणा या कंपन्यांचा सुद्धा जो आहे तो यांना चुकीच्या पद्धतीने कंत्राट दिलेला आहे असा सुद्धा आरोप जो आहे तो रोहित पवारांनी केला. एकंदरीतच या संदर्भात आम्ही जो आहे तो जनतेचा हा सगळा पैसा आहे आणि हा पैसा मात्र जो आहे तो खोट्या पद्धतीने किंवा चुकीच्या पद्धतीने वापरला जातोय आणि या संदर्भात आम्ही CMO आणि PMO कडे दाद मागणार आहे असं सुद्धा रोहित पवार आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. नक्की रोहित पवार या घोटाळ्यासंदर्भात काय म्हणेल आपण पाहूयात.
निनावी व्यक्तीने आणि कदाचित कदाचित सत्तेत असणाऱ्याच कुठल्या तरी नेत्याने माझ्या ऑफिसला काही निनावी फाईल पाठवली होती. अशा 11 फाईल आहेत आणि त्या निनावी व्यक्तीने माझ्याकडे फाईल का पाठवलं हे मला माहीत नाही, पण फाईलीचा अभ्यास केल्यानंतर 11पैकी 2 फाईल आज इथं मी आणलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल काही प्रमाणात मी बोलेल. खरं तर तसं बघितलं तर याचा जो आकडा आहे तो इतर फाईलपेक्षा लहान आकडा आहे, पण ज्या विभागामध्ये दलाली घेतली गेली, भ्रष्टाचार झाला, ते विभाग अतिशय महत्त्वाचे आहेत. न्यू रेट्स आहेत, त्याच्याचबरोबर GR आहे, पुढचा GR आहे, हे सगळे डेटा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे हे आज या सरकारमध्ये काय चाललंय तर फक्त पैसा खाण्याचा प्रकार चालू आहे. आणि मग जेव्हा आम्ही बोलतो, विषय मांडतो, तेव्हा आता आम्ही म्हणालो होतो की 1000 रुपये मुलांकडनं का घेताय, 100 रुपये घ्या. सरकार म्हणलं नाही, आपल्याकडे पैसे नाहीत आणि मुलं सिरियस झाली पाहिजे. आता बरे या तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या जवळच्या लोकांना या कंपन्या दलाली देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे, पण गरीबाच्या अडचणी सोडवण्यासाठी पैसा नाही. शेतकऱ्याला 5 रुपये अनुदान तुम्ही बिना अटी द्या असं आम्ही बोलतो, ते न देता एका दूधवाल्या कंपनीला तुम्ही सहजपणे 100-100 कोटी रुपये देता, ह्यासाठी मात्र तुमच्याकडे पैसा आहे. एखाद्या अंगणवाडी सेविका नाही तर कोणालाही जर पैसा द्यायचा असेल मानधन वाढून, तर ते देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही, दलाली देण्यासाठी मात्र पैसा आहे. आणि इथं तुम्ही म्हणता की बाबानो आम्ही कोणालाही पैसे खाऊन देणार नाही, मग हे काय? आणि ह्या फक्त 2 फायली आहेत. काही लोक म्हणतात रोहित पवारांनी फक्त ते सांगण्यासाठी सांगितलं की 11 फाईल आल्या, 2 फाईल आत्ता आहे. दर आठवड्याला एक वेगळ्या वेगळ्या फाईल तिथे मी पुढे आणेन आणि त्याच्यातून काय कशा पद्धतीने हे सरकार चालतंय, कशा पद्धतीने मध्ये दलाली केली जाते, कशा पद्धतीने फक्त स्वहिताचा विचार केला जातो आणि भाषणात मात्र म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलो. फक्त हे लोकांना कळावं, विकास हा लोकांचा नाही, महाराष्ट्राच्या जनतेचा नाही, हा व्यक्तिगत लोकांचा विकास आहे. अरे 100-100 200-200 कोटी रुपये तुम्ही घरून काय घेणार आहे? तर इलेक्शनमध्ये हा पैसा वापरला जाणार आहे, गुंडांचा वापर या इलेक्शनमध्ये होणार आहे. ह्या पैशाचा गरीबाच्या माथ्यावरचं लोणी खाऊन हा जो पैसा कमवलाय हा पैसा आता इलेक्शनमध्ये येणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो आणि या सरकारला सांगतो, या अधिकाऱ्यांना सांगतो की या कंपनीमध्ये जो भ्रष्टाचार चाललाय याच्याबद्दल तुम्हाला स्पष्टीकरण हे द्यावं लागेल आणि आम्ही या बाबतीत लक्ष घालणार ते पत्र लिहिणारच आहे. आणि ज्या ज्या लोकांनी इथं येऊन बोललेलं आहे की आम्ही कुठेही भ्रष्टाचार करून देणार नाही, त्या लोकांना सुद्धा आम्ही पत्र लिहिणार, सीएमओला पण लिहिणार, पीएमओला पण लिहिणार.
तर रोहित पवार यांनी दलाली सरकार असा थेट आरोप राज्य सरकारवरती केलेला आहे आणि त्याचबरोबर ती जो जनतेचा पैसा आहे त्याचा गैरवापर केला जातोय असं सुद्धा सांगितलेलं आहे. एकंदरीतच रोहित पवार यांची बारामती ॲग्रो संदर्भात ईडीकडनं चौकशी सुरू असताना आता रोहित पवारांनी राज्य सरकारविरुद्ध थेट 1-2 नव्हे तर 11 घोटाळ्याच्या फाईल्स आपल्या हाती आहेत आणि आठवड्याने ज्या आहेत त्या प्रत्येक फाईल्स मी बाहेर आणेल आणि राज्य सरकारचा घोटाळा जो आहे तो बाहेर आणेल असा थेट जो इशारा दिल्यामुळे आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती राज्य सरकार विरुद्ध पवार असा सामना जो आहे तो रंगलेला पाहायला मिळू शकतो.